नमस्कार मित्रांनो, MPSC combine teaching या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत इतिहासातील ज्या वर्ष पूर्ण झालेल्या घटना आहे त्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारतो, ज्या की 200 वर्ष पूर्ण झालेल्या घटना, 100, 150, 75, 50 अशा ज्या सर्व घटना आहे त्या घटनापैकी आज आपण इतिहासातील 200 वर्ष पूर्ण झालेल्या घटना 2025 येणाऱ्या आगामी MPSC परीक्षेसाठी हमखास विचारला जाऊ शकतो यावर प्रश्न, कारण की बऱ्याचशा घटना इतिहासातील 200 वर्ष पूर्ण झालेले आहे वर्ष. तर मित्रांनो आपण बघूया 200 वर्ष पूर्ण झालेल्या घटना इतिहासातील. तर मित्रांनो चला या, हे बघा मित्रांनो, प्रेडिक्शन महत्त्वाचे वर्ष आपण बघणार आहोत 200 वर्ष पूर्ण घटना. त्यामध्ये आपण बघणार आहोत लोकहितवादी यांचा जन्म बघणार आहोत, बॉम्बे एज्युकेशन सोसायटी, महालवारी पद्धत, सतीप्रथा अर्ज, स्वामी दयानंद सरस्वती, दादोबा पांडुरंग तर्खडकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर, एल्फिन्स्टन कॉलेज, कोळ्यांचे उठाव इत्यादी आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो आपण बघू शकता मी स्वतः हस्तलिखित नोट्स काढलेला आहे वर्ष पूर्ण झालेल्या घटनावर, की ज्या तुम्ही जी तयारी केली त्याची ती जर पाठ केली तर तुम्हाला कसलाही अडचण येणार नाही. तर मित्रांनो आपण बघू शकता लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या जयंतीला 200 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो हे बघा, 18 फेब्रुवारी 1823 पुणे येथे लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख 1823 ते 1892 त्यांचं निधन झालं. 1823 त्यांचा जन्म झाला. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांचं वर्तमानपत्र होतं मित्रोदय, जे की 1844ला प्रकाशित झालं होतं. नंतर जगमित्र, परशु, शुभसूचक आणि वर्तमानग्रह, ज्ञानप्रसारक, कोल्हापूर 1853. 108 शतपत्रे त्यांनी लिहिली होती. लोकहितवादी यांनी 108 शतपत्रे लेखन केलेलं आहे. त्यांच्या लेखनात पुनर्विवाह आग्रह, मद्यपान निषेध, बालविवाह, विभुक्त कुटुंब पद्धती विरोध, दान धर्माला विरोध, पोथी पुराण विरोध, केशवपणाला विरोध, दान धर्माला विरोध, सतीप्रथा विरोध आणि स्त्री पुरुष समानतेचा आग्रह इत्यादी शतपत्रावर त्यांनी लेखन केलं गोपाळ हरी देशमुख यांनी. त्यांचे धार्मिक विचार बघूया मित्रांनो. त्यांचे धार्मिक विचार कसे होते? मंदिर बांधणे, तीर्थयात्रा, दानधर्म यापेक्षा कारखाने काढा, ब्राह्मणास दक्षिणा देण्यास विरोध आणि पौराणिक विचारावर टीका. पौराणिक जे विचार होते, रूढी परंपरा, ज्या वाईट प्रथा होत्या त्याच्यावर त्यांचा विरोध होता. पौराणिक त्यांच्या विचारावर टीका होती त्यांची. मंदिर बांधणे, तीर्थयात्रा त्यांचा नेहमी विरोध राहिला. त्यांचं म्हणणं होतं की कारखाने काढा, ब्राह्मणास दक्षिणा देण्यास नकार द्या, ब्राह्मणास दक्षिणा देऊ नका, त्यासारखे कारखाने काढा. त्या 1879मध्ये त्यांना जस्टिस ऑफ पीस ही रावबहादूर यांनी पदवी दिलेली. रावबहादूर ही पदवी त्यांना भेटली जस्टिस ऑफ पीस यांच्याकडून. थिओसॉफिकल सोसायटी आणि प्रार्थना समाज जवळचे संबंध त्यांचे होते. थिओसॉफिकल सोसायटी याचे अध्यक्ष लोकहितवादी होते आपले गोपाळ हरी देशमुख. तर लोकहितवादी हे दांभिक पुढारी आहे अशी टीका ज्ञानविस्तार या वृत्तपत्राने त्यांच्यावर केली. लोकहितवादी हे दांभिक पुढारी आहे अशी टीका कोणी केली असा प्रश्न येऊ शकतो, तर ज्ञानविस्तार हे पत्र आहे. पुनर्विवाह प्रकरणी त्यांचे वर्तन दुटप्पी होते. हिंदू प्रकाशमध्ये त्यांच्यावर टीका झाली हिंदू प्रकाशाच्यावर की पुनर्विवाह प्रकरणी त्यांचे वर्तन दुटप्पी होते. महत्त्वाची साहित्य संपदा बघू आपण गोपाळ हरी देशमुख यांची. लक्ष्मीज्ञान, गीतातत्व, पानिपत, जातीभेद, पृथ्वीराज चव्हाण इतिहास, कलियुग, भिक्षुक ही त्यांची ग्रंथसंपदा आहे. लक्ष्मीज्ञान, गीतातत्व, पानिपत, जातीभेद, पृथ्वीराज चव्हाण इतिहास, कलियुग. मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांना 2 वर्ष पूर्ण झाली जयंतीला. एवढी तुमची माहिती तुम्हाला पुरेशी आहे. तर आपण आता बघूया बॉम्बे एज्युकेशन सोसायटी. तर मित्रांनो, बॉम्बे एज्युकेशन सोसायटी स्थापना 29 जून 1815मध्ये झाली. मुंबईमध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे धर्मगुरू पूज्य आर्चडिकॉन जॉर्ज बॉन्स यांनी केली होती. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना सहकार्य नाना शंकर शेठ एल्फिन्स्टन सोसायटीचे कार्य होती युरोपियन सैनिकाच्या 5 ते 9 वर्षाच्या अनाथ मुलांसाठी. तुम्हाला येऊ शकतं मित्रांनो की बॉम्बे एज्युकेशन सोसायटी खालीलपैकी कोणती स्थापना करण्यामागे कारण होती? तर मुख्य कारण त्याचं सोसायटीचं कार्य होतं युरोपियन सैनिकाच्या 5 ते 9 वर्षाच्या अनाथ मुलांसाठी बॉम्बे एज्युकेशन सोसायटी काढली होती. ती कोणाच्या मदतीने? नाना शंकर शेठ, आपले एल्फिन्स्टन कॉलेज. तर मित्रांनो, 1820मध्ये the Native School and School Book Committee स्थापन केली. नाना शंकर शेठ यांनी मुंबईत एल्फिन्स्टन हायस्कूल आणि महाविद्यालयाची स्थापना केली. 29 जानेवारी 1815मध्ये 200 वर्ष पूर्ण झालेले आहेत ह्या तारखेला आतापर्यंत. आणि बॉम्बे एज्युकेशन सोसायटी जॉन्स बॉन्डने तयार केलेली आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण 200 वर्ष पूर्ण झालेला सतीप्रथा अर्ज. भारतातील सतीप्रथा बंद करण्याचा कायदा लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी पारित केला. त्यांना मंजुरी 4 डिसेंबर 1829 मंजूर कायदा झाला. 4 डिसेंबर 1829 ही तारीख ध्यानात ठेवा मित्रांनो. सतीप्रथा अर्जाला कायद्याला लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी 4 डिसेंबरला मान्यता दिली. सतीप्रथा बंद करण्यासाठी राजा राममोहन रॉय यांनी प्रयत्न केले. महिलांच्या हक्कासाठी आवाज उठवणारे आद्य समाजसेवक म्हणून राजा राममोहन रॉय यांना ओळखले जाते. 1829मध्ये बंगाली सती नियमन अंतर्गत सतीची प्रथा बेकायदेशीर ठरवली. मित्रांनो, याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की 1829मध्ये बंगाली सती नियम अंतर्गत सतीची प्रथा बेकायदेशीर ठरवली. लक्षात ठेवा मित्रांनो. आता बघूया आपण एल्फिन्स्टन कॉलेज. एल्फिन्स्टन कॉलेजला 1856ला आता 200 वर्ष पूर्ण झाली. 1 एप्रिल 1856. संस्थापक जगन्नाथ शंकर शेठ माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन होता. एल्फिन्स्टन महाविद्यालयात अनेक क्रांतिकारक होते, ते पुढील प्रमाणे बघूया आता. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळ गंगाधर टिळक, वीरचंद गांधी, बदरुद्दीन तय्यबजी, फिरोजशाह मेहता, नाना हरिदास, काशीनाथ त्र्यंबक तेलंग, न्यायमूर्ती रानडे, दादाभाई नौरोजी, जमशेदजी टाटा. मुंबईच्या शिक्षण प्रसारात या सर्वांची महत्त्वाची भूमिका आहे. मित्रांनो, एल्फिन्स्टन कॉलेज या सर्व आपल्या थोर आद्य क्रांतिकारकांनी, थोर समाजसेवकांनी याचा प्रवेश घेतला होता. 2006मध्ये विद्यालयाने शतकोत्तर साजरी केलेला आहे. माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन कॉलेज नाव.
तर मित्रांनो, आता आपण बघूया कोळ्यांचा उठाव. कोळ्यांचा उठाव पहिला टप्पा 1824 दरम्यान मुंबई भागात पार पडला. नेटिव्ह इन्फंट्रीने उठाव दडपला. हे जो इंग्लंड अधिकारी होता नेटिव्ह इन्फंट्री यानं उठाव दडपला होता 1824चा पहिला टप्पा कोळ्यांच्या उठावातील. तर रामजा भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली 1828 मध्ये हा उठाव पार पडला. त्याने सरकार धोरणास नकार दिला, सारा भरण्यास त्याने नकार दिला. 2 वर्षे उठाव चालला मित्रांनो भांगडिया नेतृत्वाखाली. आणि उठाव दडपण्यासाठी अलेक्झांडर आणि मॅकिंटॉशची नियुक्ती करण्यात आली इंग्रज अधिकाऱ्यामार्फत. दुसरा टप्पा कोळी उठावाचा असा होता मित्रांनो, 1839ला पुणे येथे झाला. उठावाच्या वेळी 2 घोषणा कोळ्यांच्या. त्यावेळी पहिली घोषणा होती की दुसऱ्या बाजीरावास पेशवेपद देऊन पुन्हा मराठी राज्याची स्थापना झाली आहे अशी त्यांनी पहिली घोषणा केली. आणि दुसरी घोषणा म्हणजे संपूर्ण राज्य कोळ्यांच्या ताब्यात आहे असे त्यांनी दुसऱ्या टप्प्यात कोळ्यांनी सांगितले. त्यावेळी सरकारी खजिना घोड नदी येथे होता. दुसऱ्या टप्प्यात खजिना जर कुठं होता तर घोड नदी येथे होता. 150 कोळ्यांची खजिन्याला वेढा घातला आणि रोजनं तो उठाव दडपला. रोज या असिस्टंट कलेक्टरने उठाव मोडून काढला. पुणे येथून सैन्य बदलून 54 कोळ्यांना पकडले, काहींना फाशी दिली. 5 वर्ष उठाव थांबला होता. तर मित्रांनो, कोळ्यांच्या उठावाला 200 वर्ष पूर्ण झाले. अगदी सुबक माहिती आहे, यावर तुम्हाला फिक्स प्रश्न येऊ शकतो MPSCत आपल्या. तर मित्रांनो, आता आपण बघूया इंग्रजी महालवारी पद्धत वापरत होती. शेतसारा जे शेतकऱ्याकडून अन्याय अत्याचार करत होती, त्या जुलम त्याही गोष्टीला आता 200 वर्ष पूर्ण झालेली घटना आहे. महालवारी पद्धत 1822 मध्ये आहे. 1822ला होल्ड मॅकेन्झी यांनी वायव्य भागात ही पद्धत सुरू केली. 1822ला मित्रांनो होल्ड मॅकेन्झी या इंग्रज अधिकाऱ्याने वायव्य भागात ही पद्धत सुरू केली. मार्टिन्स बर्ड यास उत्तर भारतातील जनक म्हणतात, बंदोबस्त जनक. ही पद्धत 30% भागात लागू होती. प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, महालवारी पद्धत किती टक्के भागात लागू होती? तर ती 30% भागात लागू होती, वायव्य भागात लागू होती ती. आणि सर्वप्रथम उत्तर प्रदेशमध्ये, 2 नंबर मध्य प्रदेश, पंजाब भागात ती लागू होती. भूमिकर होता मित्रांनो 80%. अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा बारीक बारीक. भूमिकर तेव्हा 80% निश्चित केला होता. नंतर विल्यम बेटिंगने 66% केला. भूमिकर बदल झाला, लॉर्ड डलहौसी आला आणि त्यांनी 50% इतका केला, नंतर मग थोडा कमी केला. जमीन महसूल गोळा करण्याची पद्धत उत्तर भारत, मध्य भारतात काही भाग आणि पंजाब या ठिकाणी होती. महालवारी धोरणाचे अधिकार कलेक्टर व तहसीलदार गटात 5 ते 6 गावे मिळून कर भरला जात असते. महालवारी धोरणाचा अधिकार होता ते कलेक्टर आणि तहसीलदार गटात 5 ते 6 गावे मिळून कर भरला जात होता. महालवारी तोटे काय होते मित्रांनो या गोष्टीचे? शेतकरी असंतोष निर्माण होत होता, कर्जबाजारी होऊ लागले, उत्पन्नापेक्षा जास्त कर आकारल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होऊ लागले. महालवारी फायदे काय होते? या पद्धतीमुळे गावामध्ये सांख्यिकी ऐक्याची भावना निर्माण झाली. मित्रांनो, महालवारी जेवढी वाईट पद्धत होती तेवढी चांगली होती, त्याचे फायदे बी होते. या पद्धतीमुळे काय झालं, गावामध्ये सांख्यिकी ऐक्याची भावना निर्माण झाली. शेतकऱ्यांना जमिनीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला आणि शेतसारा द्यावा लागला असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मेहनत घेतली शेतीत, जेणेकरून शेतकऱ्याचाही फायदा झाला.
तर मित्रांनो, आपला 200 वर्ष पूर्ण झालेला शेवटचा आजच्या व्हिडिओमधला टॉपिक आहे कृष्णशास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकर हे आपले आद्य समाजसेवक. जन्म त्यांचा 1824मध्ये. मराठीतील जॉन्सन ही पदवी त्यांनी विनायक कोंडदेव यांनी त्यांना दिलेली आहे. विनायक कोंडदेव यांनी त्यांना मराठीतील जॉन्सन ही पदवी नावानं गौरवलेलं आहे कृष्णशास्त्री चिपळूणकरांना. तर कृष्णशास्त्री चिपळूणकरांचे साहित्य मित्रांनो, विचारलहरी 1852, सॉक्रेटिस चरित्र 1852, अर्थशास्त्र परिभाषा 1855, संस्कृत भाषेचे लघुवाक्य 1869, पद्मावली आहे 1865, अरबी भाषेतील सुरस व चमत्कारी गोष्टी 1861 ही त्यांची साहित्य संपदा आहे. तर मित्रांनो, विचारधारा आहे त्यांची, जाती कार्यावरून ठरतील आणि वर्ण गुणधर्मावरून ठरेल. तर मित्रांनो, कृष्णशास्त्री चिपळूणकरांच्या गोष्टीला जन्माला 200 वर्ष पूर्ण झालेले प्रश्न येऊ शकतो कृष्णशास्त्री चिपळूणकर. तर प्रश्न असा येऊ शकतो की जाती कार्यावरून ठरतील आणि वर्ण गुणधर्मावरून ठरेल हा खालीलपैकी कोणत्या विचारवंताचा विचार होता, तर कोणत्या समाजसेवकाचा विचार होता, तर ती विचारधारा होती आपली कृष्णशास्त्री चिपळूणकरांची. तर सर्व प्रजा एक कुटुंब आहे या विचाराचा विस्तार केला. सर्व प्रजा एक कुटुंब आहे या विचाराचा विस्तार केला. जाती कार्यावरून ठरते आणि वर्ण गुणधर्मावरून ठरेल अशी चांगली ऐक्याची भावना आपल्या कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी आपल्याला दिली. तर प्रसिद्ध नाटके मित्रांनो त्यांची रुक्मिणी स्वयंवर आणि नरेंद्र ही दोन मुख्य नाटके ध्यानात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्यांचं वृत्तपत्र होतं मित्रांनो विचारलहरी, जे की 1861 साली ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या धर्मप्रसाराला उत्तर म्हणून हे वृत्तपत्र चालविले. हे वृत्तपत्र विचारलहरी चालवण्याचं कारण एकच होतं मित्रांनो, 1861 साली जे ख्रिस्ती मिशनरी होते त्यांच्या धर्मप्रसाराला उत्तर म्हणून आपल्या कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी हे वृत्तपत्र चालवलेलं होतं. तर निधन झालं त्यांचं 1878ला. टोपण नाव त्यांचं बृहस्पती होतं. पुणे येथे शिक्षण घेतलं त्यांनी. मोरशास्त्रीसाठी त्यांचे गुरु होते आणि सॉक्रेटिसचा मराठी अनुवाद त्यांनी केला. सॉक्रेटिसचा मराठीत अनुवाद केलेला मित्रांनो त्यांना कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी. तरी मित्रांनो, मोरारजी साठे आपले मराठीचे पहिले बृहस्पती होते, लक्षात ठेवा. कृष्णशास्त्री चिपळूणकर हमखास प्रश्न येऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच आज आपण 200 वर्ष पूर्ण झाल्या इतिहासातील घटना पाहिल्या. अशा सर्व घटनाचा अभ्यास मी स्वतः केलेला आहे, स्वतः नोट्स काढलेले आहे की ज्या नोट्स तुम्ही एकदा वाचल्या की तुम्हाला फिक्स मार्क होऊन जाईल. किती त्या घटनावर प्रश्न तुम्हाला आले तर एकदम प्रश्न ट्रॅकल होतील. अशी सुबक माहिती आणि दर्जेदार PYQ base आणि MCQ नंतर कसे तयार होतील अशा प्रकारे मी माहिती काढलेली आहे. युवा अनुभव म्हणून मी तुमच्यापर्यंत तुमचा अभ्यास होण्यासाठी, तुमचा फायदा होण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, ना की मला याच्यात काही काही लालच आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागात आपण 125, 150, 75 सर्व एक एक टॉपिकद्वारे आपण सर्व विषयाच्या घटना बघू. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.